नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, चला तर आज आपण नवीन जाहिरातसोबत एक नवीन व्हिडिओ घेऊन आलो होतो आहे. महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्डाची 2023साठीची जाहिरात क्रमांक 1 2023 प्रसिद्ध झालेले आहे. 29 डिसेंबर 2023 रोजी गट अ, गट ब आणि गट क संवर्गासाठीची ही भरती प्रक्रियेची जाहिरात प्रसिद्ध झालेली आहे. तर याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता, वयोमर्यादा, वेतन श्रेणी, परीक्षा शुल्क, याच्यासाठी लागणारा अभ्यासक्रम तसेच निवड प्रक्रिया कशी होणार आहे याच्या संदर्भातली डिटेल माहिती मी तुम्हाला आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून देणार आहे. तरी व्हिडिओ नक्की शेवटपर्यंत पहा. अर्ज करण्यासाठीची ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती मी तुम्हाला आपल्या डिस्क्रिप्शन बॉक्स तसेच आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून देते, तुम्ही तिथूनही जाऊ शकता. तर तुम्हाला मी आता डिटेल जाहिरातीमध्ये माहिती सांगणार आहे. तर कशी आहे, तर ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती तुम्हाला डाउनलोड करण्यासाठी तुम्हाला वेबसाईट देण्यात आलेली आहे. तसंच तुम्हाला जर हा जाहिरातीचा PDF वाचायचा असेल तर आपल्या टेलिग्राम चॅनलला मी अपलोड करून दिलेला आहे, तुम्ही तिथून वाचू शकता. कुठले कुठले पद असणार आहेत ह्या भरतीमध्ये, तर प्रादेशिक अधिकारी गट अ 2 पदे असणार आहेत, वरिष्ठ वैज्ञानिक अधिकारी 1 पद असणार आहे, वैज्ञानिक अधिकारीचे 2 पदे असणार आहेत, तर कनिष्ठ वैज्ञानिक अधिकारी गट ब चे 4 पदे असणार आहेत, प्रमुख लेखापाल गट क 3 पदे असणार आहेत, विधी सहाय्यक गट क 3 पदे असणार आहेत, कनिष्ठ लघुलेखक गट क 14 पदे असणार आहेत, कनिष्ठ वैज्ञानिक सहाय्यक 16 पदे असणार आहेत, वरिष्ठ लिपिक गट क 10 पदे, प्रयोगशाळा सहाय्यक 3 पदे आणि कनिष्ठ लिपिक टंकलेखक गट क 6 पदे असे एकूण पदे असणार आहेत 11. विविध पदासाठीची वेतन श्रेणी देण्यात आलेली आहे, तसेच जागांची संख्या आणि प्रवर्ग देण्यात आलेला आहे. त्यानंतर अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट जी आहे तर ती देण्यात आलेली आहे. ही जी भरती प्रक्रिया आहे तर ती IBPS कंपनीमार्फत राबवली जाणार आहे. ऑनलाईन पद्धतीने याच्यासाठी एक्झाम घेतली जाणार आहे. अर्ज करायला सुरुवात होणार आहे 29 डिसेंबर 2023पासून. अर्ज करायची शेवटची तारीख असणार आहे 19 जानेवारी 2024. जे इच्छुक उमेदवार आहेत तर त्यांनी इथं नक्कीच अर्ज करा. तुमची शैक्षणिक पात्रता जर त्या पदासाठी बसत असेल तर तुम्हाला इथं अर्ज करायला काहीच हरकत नाही. परीक्षेच्या 7 दिवस आधी तुमचे ॲडमिट कार्ड जे आहे तर ते उपलब्ध होतील. mpcb.government.in/recruitment या वेबसाईटवर तुम्हाला तुमचे ॲडमिट कार्ड उपलब्ध होणार आहेत. याच्यासाठी जे प्रवर्गनिहाय जागांची संख्या जी आहे सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्यांची विभागणी करून देण्यात आलेली आहे. तर तुम्ही बघू शकता तुम्ही कुठल्या कॅटेगरीमधनं फॉर्म भरणार आहात तर त्याच्यानुसार तुम्हाला हे बघायचं आहे. त्या पदासाठीची वेतन श्रेणी काय आहे, एकूण पदे किती आहेत आणि त्याच्यासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता काय आहे हे संपूर्ण डिटेलमध्ये याच्यात देण्यात आलेले आहे. हे जे PDF आहे ते मी आपल्या टेलिग्राम चॅनलला अपलोड करून देते. तुम्ही कुठल्या पदासाठी अर्ज करायला इच्छुक आहात तर त्याच्यानुसार तुम्हाला हे बघायचं आहे. हे संपूर्ण डिटेलमध्ये मी तुमच्यासाठी घेऊन आलेले आहे, ते तुम्ही व्यवस्थित बघायचं आहे. नंतर तुम्हाला ठरवायचं आहे तुम्हाला अर्ज त्याच्यामध्ये कुठल्या पदासाठी आहे आणि कुठल्या कॅटेगरीमधनं करायचा आहे तो, तरी संपूर्ण वाचायचं आहे तुम्हाला. 11 पदे आहेत टोटल, त्या 11 पदासाठीची 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात आहे ती प्रसिद्ध झालेली आहे.
सामाजिक समांतर आरक्षणानुसार त्यांची विभागणी आहे. पदनिहाय शैक्षणिक अर्हता, एक्सपिरियन्स जे आहे तर ते देण्यात आलेले. मग कुठल्या पदासाठी लागणारी शैक्षणिक अर्हता काय आहे ते तुम्हाला इथं डिटेलमध्ये वाचायचं आहे. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करणार त्याच्यानुसार तुम्हाला ते शैक्षणिक अर्हता ची रिक्वायरमेंट असणार आहे. तर तुम्ही बघू शकता, हे संपूर्ण डिटेलमध्ये इथं देण्यात आलेलं आहे. त्यानंतर तुम्हाला परीक्षेसाठी लागणारा जो अभ्यासक्रम आहे तर तो कशा प्रकारचा असणार आहे तो देण्यात आलेला आहे. Post region officer grade A जे आहे तर त्याच्यासाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर तो कसा असणार आहे, प्रत्येक पोस्टसाठीचा जो अभ्यासक्रम आहे तर त्याच्यामध्ये डिटेलमध्ये देण्यात आलेला आहे. तुम्ही ज्या पदासाठी अर्ज करणार त्याच्यानुसार त्याचा शैक्षणिक अर्हता तसेच त्याच्यासाठी लागणारा जो अभ्यासक्रम आहे तर तो देण्यात आलेला आहे. त्याच्यानुसार तुम्हाला ते बघायचं आहे आणि व्यवस्थित तुम्हाला हे PDF वाचायचं आहे आणि त्याच्यानंतरच तुम्हाला अर्ज करायचे आहे. तर अर्ज करताना तुम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण वाटल्यास, कुठल्याही प्रकारचा डाऊट असल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तुमच्या शंकेचं नक्कीच निरासन करण्याचा मी प्रयत्न करेल. तर ही संपूर्ण जाहिरात तुम्ही तिथून वाचू शकता. जे शैक्षणिक पात्रता आणि त्याच्यासाठी लागणारा जो अभ्यासक्रम आहे त्याचे PDF तुम्ही तिथून वाचू शकता. परीक्षा जी आहे, परीक्षा पद्धत व गुणपद्धती जी आहे तर ती कशी देण्यात येणार आहे. तर लेखी परीक्षा असणार आहे गट अ साठी 160 गुणाची आणि 40 गुणांचा मुलाखत असणार आहे. वस्तुनिष्ठ बहुपर्यायी प्रकारचे प्रश्न असतील. गट ब आणि गट क साठी 200 गुणांची 100 प्रश्न असणारी परीक्षा असणार आहे. परीक्षा शुल्क जे आहे खुल्या प्रवर्गासाठी 1000, मागास प्रवर्गातून असेल तर 900, अनाथ उमेदवार असेल तर 900, दिव्यांग माजी सैनिक असाल तर त्यांना परीक्षा शुल्कामध्ये माफी असणार आहे. याच्यामध्ये अर्ज करण्यासाठी ऑफिशियल वेबसाईट देण्यात आलेली आहे. अर्ज करायला तुम्हाला काही अडचण असल्यास तुम्हाला इथं टोल फ्री क्रमांक देण्यात आला आहे, तुम्ही त्याच्यावरही संपर्क साधू शकता. याच्यामध्ये डिटेलमध्ये तुम्हाला कुठले कुठले डॉक्युमेंट लागणार आहेत अर्ज करताना, अर्ज कसा करायचा त्याच्या step by step instruction याच्यामध्ये देण्यात आले, ते तुम्ही व्यवस्थित वाचायचं आहे. तुम्हाला फोटो, सिग्नेचरचे साईज वगैरे किती ठेवायचे आहे ते संपूर्ण डिटेलमध्ये स्टेप बाय स्टेप याच्यात देण्यात आलेलं आहे. तर तुम्ही अर्ज करायला तुम्हाला याच्या व्यतिरिक्त जरी काही अडचण वाटल्यास तुम्ही कमेंटमध्ये विचारू शकता. तर ही होती महाराष्ट्र प्रदूषण नियंत्रण मंडळ बोर्डाची जी जाहिरात आलेली आहे 2023साठीची भरती प्रक्रियेची जाहिरात क्रमांक 1 2023, त्याच्या संदर्भातली अपडेटेड माहिती. ह्या परीक्षेसाठी परीक्षा केंद्र जे आहे तर मुंबई, ठाणे, नाशिक, पुणे, छत्रपती संभाजीनगर, कोल्हापूर, नागपूर, अमरावती इथे ही भरती प्रक्रियेची परीक्षा राबवली जाणार आहे. तर तुम्हाला ही माहिती आवडली असेल तर व्हिडिओ नक्की लाईक करा. अशाच प्रकारची माहितीपूर्ण व्हिडिओ मी घेऊन येत असते, ते व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. व्हिडिओला जर लाईक केलं नसेल तर लाईक करून घ्या आणि जास्तीत जास्त उमेदवारापर्यंत व्हिडिओची लिंकला शेअर करा, म्हणजे त्यांना याचा नक्कीच लाभ घेता येईल.